अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, Pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी महाराज लवकरात लवकर तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशीच महाराजांनी प्रार्थना करते आणि आता याच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ सांगण्यापूर्वी किंवा व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक सांगायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये स्वामी महाराज जे चांगलं आणि वाईट करतात यामागे महाराजांचा काही ना काहीतरी उद्देश असतो, पण आपल्याला तो लवकर समजत नाही. त्यामुळे मनामध्ये किंतु आणि परंतु काही न आणता जे काही आपल्या आयुष्यामध्ये अडचणी आलेल्या आहेत किंवा संकट आलेले आहेत त्यांना सामोरे जाण्याचं धैर्य ठेवा आणि महाराजांवरती विश्वास ठेवा. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप कमेंट्स आल्या आणि मी त्याच्याकडे खरं इग्नोर केलं होतं त्या कमेंट्सकडे की चला जाऊ द्या, एवढं काही नसतं. पण जेव्हा जेव्हा परत वेळ त्याच कमेंट्स यायला लागल्या तेव्हाच मी ठरवलं की यावरती व्हिडिओ बनवलाच पाहिजे. खरं तर तुम्हाला सर्वांना मी सांगू इच्छिते की मला दुसराही मुलगा झालेला आहे. तुम्ही जर माझे पूर्वीचे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहिती आहे की प्रज्ञाताईंना दुसरासुद्धा मुलगा झाला. माझा पहिला मुलगा आहे 6 वर्षाचा आणि आता दुसरा मुलगा 6 महिन्याचा आहे. पण जेव्हा मला दुसरी प्रेग्नन्सी राहिली तेव्हा मी फक्त आणि फक्त मुलींची सेवा करत होते आणि त्याचा ऑलरेडी व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे की मुलींची सेवा करण्यासाठी कोणकोणत्या सेवा करायच्या किंवा मुलगी होण्यासाठी कोणकोणत्या सेवा करायच्या यावरती व्हिडिओ टाकलेला आहे. माझ्या एका मैत्रिणीचा अनुभवसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तिलासुद्धा त्या सेवा करून मुलगी झालेली होती, मी सुद्धा त्या सेवा केल्या किंवा अनेक अशा मैत्रिणी असतील त्यासुद्धा ह्या सेवा करत असणार आहेत. परंतु खरं सांगू, जन्म आणि मृत्यू हे आपल्या हातामध्ये नसतो. आपल्या आयुष्यामध्ये कोणाला यायचं आहे ना हे आपण ठरवायचं नसतं, ते महाराज ठरवत असतात. आपल्या आयुष्यामध्ये जो काही आत्मा आलेला असतो तर तो काहीतरी त्याचं पूर्वीच्या जन्माचे पाप पुण्य घेऊन सोबत आलेला असतो आणि आपल्यासोबतच त्याला राहायचं असतं, त्यामुळेच तो आपल्यासोबत जन्म घेत असतो. त्यामुळे मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता जे आपल्या आयुष्यामध्ये आलेले आहे ना ते सुखद अनुभवा आणि पुढे चला. कारण की मी सुद्धा जेव्हा दुसऱ्या वेळेस मला मुलगा झाला तेव्हा दुःखी झाले होते, साहजिकच आहे. मी महाराजांची एवढी सेवा करत होते आणि मला तरीसुद्धा मुलगी झाली आणि कमेंटसुद्धा मला तशाच येतात की ताई तुम्ही एवढी स्वामींची सेवा करता, एवढी स्वामींची तुम्ही सेवा केली, पण तरीसुद्धा जर तुम्हाला मुलगी झाली नसेल तर महाराजांची सेवा करावी की नाही असा कमेंट्स मला आली होती आणि त्यावरती छोटासा हा व्हिडिओ आहे. खरं तर मलासुद्धा असाच प्रश्न पडला होता की महाराजांची एवढी सेवा करते तरीसुद्धा महाराजांनी मला मुलगी दिली नाही, परंतु मुलगी न देण्याच्या दुःखापेक्षा माझ्या महाराजांनी माझी आई माझ्या आयुष्यातून नेली याचं जास्त दुःख होतं. परंतु चला ते सुद्धा मी ॲक्सेप्ट केलं की चला महाराजांचंच काहीतरी नियोजन असणार आहे. जन्म आणि मृत्यू आपल्या हातामध्ये नाही आहे, तो प्रत्येकालाच आलेला असतो आणि प्रत्येकच आयुष्यामध्ये जाणार आहे, अमर हे कोणीच नाही आहे. त्यामुळे ते सुद्धा मी ॲक्सेप्ट केलं आणि पुढे चालत होते. परंतु जेव्हा जेव्हा तुमच्या सर्वांच्या अशा कमेंट्स येतात की ताई तुम्हाला मुलगी नाही झाली, ताई तुम्ही नाराज आहात का, ताई तुम्ही स्वामींची सेवा करत नाहीत का, तर असं काहीच नाही आहे. मी महाराजांना माझ्या मनात ठेवलेलं आहे. आता मी फक्त आणि फक्त फोकस करत आहे की माझ्या मुलांना योग्य संस्कार कसे देता येतील आणि त्यांना कशा पद्धतीने स्वामींच्या सेवेत परत आणता येईल. खरं तर मी तुम्हाला अजून एक सांगू इच्छिते, जेव्हा मला सेकंड प्रेग्नन्सीच्या वेळेस अनुभवसुद्धा आला होता की मला मुलगाच होणार आहे. खरं तर तुम्ही जर माझे पूर्वीचे व्हिडिओ पाहत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की महाराज मला साक्षात दर्शन देत आहेत की तुला दत्त दत्त होणार आहेत किंवा तुला नवनाथ होणार आहेत. कारण की ऑलरेडी व्हिडिओसुद्धा आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगेल. एकदा माझ्या महाराज स्वप्नामध्ये आले होते आणि मी महाराजांना विनंती करत होते की महाराज मला मुलगी होऊ द्या, महाराज मला मुलगी होऊ द्या. पण त्याबरोबर मी सुद्धा ही सुद्धा विनंती करत होते की महाराज जे कोणी माझ्या आयुष्यामध्ये आहे किंवा जे कोणी माझ्या पोटामध्ये वाढत आहे ते एक चांगलं सेवेकरी असू द्या आणि तुमच्या सेवेमधून एक चांगला सेवेकरी घडू द्या, हीच विनंती मी करत होते. आणि तेव्हा महाराजांनी मला स्वप्नात दर्शन दिलं होतं की तुला नवनाथ होणार आहेत, म्हणजेच तुला मुलगा होणार आहे, तुला नात होणार आहे, हे महाराजांनी मला ऑलरेडी सांगितलेलं होतं. आणि कुठेतरी मी ऑलरेडीच माझ्या मनाची तयारी केली होती की हो, मला जे होणार आहे ते मी ॲक्सेप्टेड आहे. कारण की आई होण्याचा सुखद अनुभव खूप लोकांना नाही आहे आणि त्याच्यासाठी त्या मुली, त्या महिला अक्षरशः रडत आहेत की आम्हाला एक तरी मूल होऊ द्या. अशाकडे जेव्हा बघतो तेव्हा आपलं दुःख खूप छोटं वाटतं. हा अनुभव आहे, हा अनुभव घ्यायचा आहे आणि याच्यामध्येच आपलं आयुष्य संपून टाकायचं असतं. कारण की एक स्त्रीला आई होण्याचा आनंद सर्वात जास्त होत असतो. जेव्हा तिचं मूल तिच्यासोबत हसतं, बोलतं, खेळतं तेव्हा तिला सर्वात जास्त अनुभव त्याचा होत असतो. मग याचा आनंद दुःख होत नाही की ती मुलगी आहे की मुलगा आहे. सांभाळणारं तर दोन्ही पण आहेत, मुलगाही सांभाळणार आहे आणि मुलगीसुद्धा सांभाळणार आहे. मग आपण भेदभाव का करायचा? त्यामुळे माझ्या मनामध्ये किंतु आणि परंतु काही न ठेवता मी माझ्या अवनीशला, माझ्या दुसऱ्या मुलाचं नाव आहे अवनीश, त्याला खूप छान संस्कार करणार आहे, त्याला खूप छान वाढवणार आहे, त्याला एक चांगला सेवेकरी घडवणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला या आयुष्यामध्ये सुखदुःखाचा सामना कसा करायचा आहे ते सुद्धा शिकवणार आहे. खरं तर आई होण्याचा प्रवास अगदीच अवघड आहे, सोपं काहीच नसतं. परंतु जेव्हा तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स येतात की सेवा करून तुला मेवा मिळाला नाही, तेव्हा मात्र दुःख होतं. तर प्लीज मी तुम्हाला विनंती करेल की अशा कमेंट्स मला करू नका की तू स्वामींची सेवा करूनसुद्धा तुला मुलगी का झाली नाही. साहजिकच आहे, आपली फॅमिली कंप्लीट होण्यासाठी आपण एक मुलगा आणि एक मुलगी पाहत असतो. पण दुसऱ्यांकडे बघा, ज्यांच्याकडे 3-3 4-4 मुली आहेत, त्या मुलासाठी विनंती करतात महाराजांना, अक्षरशः विनंती करतात की मुलगा होऊ द्या, वंशाचा दिवा पुढे जाऊ द्या. आणि ज्यांना खूप मुलं आहेत तर ते विनंती करतात की एक तरी ज्योत आमच्या घरामध्ये प्रज्वलित होऊ द्या, म्हणजे मुलगी होऊ द्या. पण जे काही आपल्या आयुष्यामध्ये आहे मुलगा आणि मुलगी, तर ते आपल्यासाठी योग्यच असतं. महाराज, आपण आजचा विचार करतो की महाराज तुम्ही मला आज का नाही दिलं ही गोष्ट, परंतु महाराज उद्याचा विचार करत असतात, कारण की आपल्यासाठी उद्या महत्त्वाचा आहे. आजचा दिवस तो गेला, त्याला परत आणता येणार नाही, परंतु जे उद्या आपल्यासोबत घडणार आहे तर ते घडू नये म्हणून महाराज अगोदरच नियोजन करत असतात. कदाचित माझ्यासाठी दोन मुलं हे महत्त्वाचे असणार आहेत किंवा हेच माझ्यासाठी कुठेतरी माझा योग्य सांभाळ करणार आहेत. आणि मुलगा आणि मुलगी असं काहीच नसतं, आपण सुद्धा मुलांना मुलीसारखं ट्रीट करू शकतो. आपल्याला असं वाटतं की नाही की आपल्या जीवाभावाला एखादं पाहिजे, आपल्याला कोणतरी आपल्या भावना व्यक्त करणारं पाहिजे, कोणतरी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, असं काहीच नसतं. मुलंसुद्धा आपल्याला खूप छान समजून घेतात आणि आपला एक मुलगासुद्धा खूप छान मित्र बनू शकतो. त्यामुळे मनामध्ये तर माझ्या आता काहीच नाही आहे की मला मुलगी का नाही झाली आणि मला मुलगाच का झाला. महाराजांचा आशीर्वाद आहे तो, महाराजांच्या सेवेमधून घडलेला एक आत्मा आहे तो. त्यामुळे मी त्याला कधीच अंतर देत नाही की तुझ्या वेळेस मला मुलगी पाहिजे होती मग तू मुलगा का झाला, असं मी त्याला कधीच म्हणत नाही.
शेवटी जे महाराजांनी माझ्यासाठी योग्य आहे तेच केलं. फक्त ह्या कालावधीमध्ये माझी आई गेली याचं सर्वात जास्त मला दुःख होतं, परंतु त्यालासुद्धा सामोरे गेले, त्याच्यामधून सुद्धा सावरण्याचा प्रयत्न करत आहे आणि नव्याने स्वामी सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. जशी जमेल तशी मी स्वामी सेवा करते. खरं सांगते, अगदीच पूर्वीसारखी स्वामी सेवा मी करत नाही, परंतु जशी घडते तसं मी करत राहते. कधी कधी तर पूजासुद्धा माझ्याकडून होत नाही, कारण की वेळच तेवढा मिळत नाही. तर आज दत्त जयंतीच्या निमित्त तुमच्या मनामधला एक डाऊट मला पूर्ण करायचा होता की मुलगा आणि मुलगी हे आपल्या हातामध्ये नसतं, आशीर्वाद असतो, तो ज्यांना मिळतो त्यालाच भेटतो. हा आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप महिला आहेत ज्या स्वामी सेवा करतात, दवाखाने करतात, पायऱ्या थकलेल्या आहेत दवाखान्याचे करून करून, त्यांना आई होण्याचा सुखद अनुभव त्या अनुभवत आहेत. आणि आपल्यापाशी तर ऑलरेडी स्वामी महाराजांनी नैसर्गिकरित्या आपल्याला होत आहे, तर त्याच्यामध्ये आनंद मानायचा आहे आणि हे आयुष्य पुढे चालवायचं आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमध्ये समजणार असणार आहे की स्वामी सेवा करूनही जर एखादी गोष्ट मिळाली नाही तर त्यामागे महाराजांचं काही ना काहीतरी नियोजन असतं. त्यामुळे त्यांच्यावर मात्र काही संशय घेण्याचा आपल्याला अधिकार नाही किंवा तुम्हालासुद्धा अधिकार नाही ही कमेंट्स करायला की ताई तुम्ही एवढी स्वामींची सेवा केली तर तुम्हाला मुलगी का झाली नाही. हा सुद्धा अधिकार मी तुम्हाला देत नाही मैत्रिणींनो, कारण की कुठेतरी माझ्या सेवेमध्ये अंतर येतं, कुठेतरी महाराजांवरती आपण अविश्वास दाखवत आहे असंच याच्यामधून तयार झालेलं असतं. त्यामुळे प्लीज विनंती करते की कृपया मला असे कमेंट्स करू नका की एवढी स्वामी सेवा करून मुलगी झालेली नाही, मग आम्ही ही सेवा करावी की नाही करावी. नशिबाचा खेळ आहे. तुमच्या जर नशिबामध्ये मुलगी असेल तर तुम्हाला होईल, तुमच्या नशिबामध्ये जर मुलगा असेल तर मुलगाच होईल. पण जे आपल्या आयुष्यामध्ये आलेलं आहे त्याला ॲक्सेप्ट करा आणि पुढे चला, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. I hope मैत्रिणी तुम्हाला माझा छोटासा अनुभव आवडला असणार आणि मी सांगितलेला माझी तळमळ तुम्हाला समजलेली असणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Pradnya's मराठी गृहिणी या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.